कवठेसारच्या प्रज्वल महाजन, संचाली भोकरे यांचे नीटमध्ये यश. कवठेसार येथील आरोग्य उपकेंद्राच्या आरोग्य सेविका उज्ज्वला खटावकर यांचा मुलगा प्रज्वल महाजन याने नीट यू जी दोन हजार चोवीस या परीक्षेत सातशे वीस पैकी सहाशे सत्तावन्न गुण संपादन केले. तर कवठेसारचे फोटोग्राफर पिंटू उर्फ तेजपाल भोकरे यांची कन्या संचाली भोकरे हिने पाचशे बेचाळीस गुण मिळवून घवघवीत यश मिळवलं.
याबद्दल कवठेसारचे सरपंच पोपट भोकरे, उपसरपंच सचिन सुतार, जयसिंगपूरचे रत्नाप्पा कुंभार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक बाबासाहेब भोकरे, माजी सरपंच बाळासो कुरणे, संदीप गाडवे, जयंत पाटील, नेमिनाथ भोकरे, सर्जेराव गाडवे, राजू नांद्रेकर आदी मान्यवरांच्या उपस्थितीत या विद्यार्थ्यांचा सत्कार व सन्मान करण्यात आला.
नमस्कार, माझे नाव प्रज्वल वसंत महाजन. मी झालेल्या नीट यू जी दोन हजार चोवीस परीक्षेमध्ये मला सातशे वीसपैकी सहाशे सत्तावन्न गुण पडलेले आहेत. यासाठी मी या तयारीसाठी मी श्रद्धा इन्स्टिट्यूट ऑफ करिअर डेव्हलपमेंटमध्ये मी अकरावी बारावीसाठी ॲडमिशन घेतलो होतो. या सक्सेसमध्ये मला Shraddha Institute of Career and Development या सर्व मेंबरचे स्टाफ तसेच तेथील शिक्षक, माझे आई वडील यांचा खूप मोठा रोल आहे यामध्ये. तसेच गावकऱ्यांनी सुद्धा मला सपोर्ट केला. या सर्वांचे मनापासून आभार.
मी संजाली तेजपाल भोकरे, मी डी के टी अकॅडमीत शिकत होते. अ, यावर्षीची नीटची परीक्षा मी दिली, त्यात मला पाचशे बेचाळीस मार्क पडले. अ, तेथील शिक्षकांनी मला खूप मार्गदर्शन केले, तसेच माझ्या आईवडिलांचाही यात खूप मोठा वाटा आहे. अ, त्यांच्यामुळे मी हे साकार करू शकले. धन्यवाद.
महानकार्य न्यूजसाठी संदीप नांद्रेकर, कवठेसार.